नमस्कार विद्यार्थी मित्र, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil हृदयाच्या तळापासून स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आज मराठी व्याकरणाचा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक बघत आहे, तो म्हणजे प्रयोग. तर लेकरांनो, प्रयोग म्हणजे नेमकं काय असतं बा? प्रयोग म्हणजे प्रयोग करणे. काय? प्रयोग करणे. प्रयोग करणे. नेमकं प्रयोग कुणावरती केला जातो बघा. प्रयोग हा कर्त्यावरती केलेला असतो किंवा कर्मावरती केलेला असतो. कर्ता किंवा कर्म दोघाही वरती प्रयोग केलेला. तर लेकरांनो बघा, प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार पडतात. पहिला प्रकार कर्तरी प्रयोग, दुसरा प्रकार कर्मणी प्रयोग, तिसरा प्रकार भाव्य प्रयोग. मग आता कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भाव्य प्रयोग असे प्रयोगाचे तीन प्रकार आपल्याला बघायला. जर मित्रांनो आता विचार केला तर पहिला प्रयोग म्हणजे काय? कर्तरी प्रयोग. आता कर्तरी प्रयोग म्हणजे काय? तर बघा, आपण विभक्ती नावाचा चॅप्टर बघितला. विभक्ती चॅप्टरचे काय असतात? प्रत्यय लागलेले असतात. मग बघा, कर्तरी प्रयोग कशाला म्हणायचं? आता समजा मी तुमच्या समोर एक उदाहरण ठेवलं, गाई गवत खाते. काय उदाहरण दिलं? गाई गवत खाते. गाय काय करते? गवत खाते. गवत खाणारी कोणी? खाणारी कोणी? गाई आहे. गवत खाणारी कोणी? गाई आहे. मग बघा, वाक्यामध्ये जो क्रिया करतो, वाक्यामध्ये जो क्रिया करतो त्याला कर्ता असे म्हणतात. वाक्यामध्ये जो क्रिया करतो त्याला कर्ता म्हणतात. गवत खाणारी कोणी? गाई आहे. म्हणजे गाई वाक्यामध्ये काय आला? कर्ता आला. गाई वाक्यामध्ये काय आला? कर्ता आला. मग कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता जो असतो या कर्त्याला प्रत्यय नसतो. बघा ना, आपल्या वाक्यात काय दिलंय? गाई गवत खा. गाई या शब्दाला कोणताही प्रत्यय लागलेला नाही. गाई शब्दाला कोणताही प्रत्यय लागलेला नाही. गाई गवत खाते. ओके, गाई शब्दाला प्रत्यय लागला नाही, गाई हा कर्ता आहे. मग वाक्यामध्ये जर कर्त्याला प्रत्यय नसेल, वाक्यामध्ये जर कर्त्याला प्रत्यय नसेल तर ते वाक्य झालं कर्तरी प्रयोगाचं. आता कर्मणी प्रयोग हा आपला दुसरा प्रयोग आहे. आता कर्मणी प्रयोगामध्ये काय असतं बघा, गायीने गवत खाल्ले असं मी तुम्हाला उदाहरण दिलं. काय उदाहरण दिलं? गायीने गवत खाल्ले. काय उदाहरण आपल्या समोर? गायीने गवत खाल्ले. आता खाणारी कोण आहे? गाई आहे. खाणारी कोण आहे? गाई आहे. का क्रिया कोणी केली? गायीने केली. क्रिया कोणी केली? गायीने केली. क्रिया कशावर झाली? गवतावर झाली. क्रिया कशावर झाली? गवतावर झाली. ओके, गायीने गवत खाल्ले, क्रिया गायीने केली, क्रिया गवतावर झाली. खाणारी गाई आहे. ओके, गायीने, गाई या शब्दाला ने हा प्रत्यय लागला. काय काय खाल्लं? गवत खाल्लं. गवत या शब्दाला कोणताही प्रत्यय लागलेला नाही. बघा, मग खाणारी जी एक गाई, जेव्हा कर्त्याला प्रत्यय असतो आणि कर्माला प्रत्यय नसतो तेव्हा त्याला म्हणायचं कर्मणी प्रयोग. आणि तिसरा प्रयोग आपला काय? भावे प्रयोग. तिसरा प्रयोग काय आपल्या समोर? भावे प्रयोग. भावे प्रयोग कोणाला म्हणावं? जेव्हा वाक्यामध्ये कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय असतो तेव्हा त्यास आपण भावे प्रयोग असे म्हणतात. उदाहरणार्थ, गायीने गवतास खाल्ले. गायीने काय केले? गवतास खाल्ले. बघा ना, गायीने गवतास खाल्ले. खाणारी कोण आहे? गाई. गाई काय? कर्ता. कर्त्याला ने प्रत्यय. काय खाल्लंय? गवत. गवत काय? कर्म आहे. कर्म. क्रिया कुणावर झाली? गवतावर झाली. क्रिया कुणी केली? जो क्रिया करतो, क्रिया करतो तो कर्ता असतो. ज्याच्यावर क्रिया होती तो कर्म असतो. क्रिया कुणावर झाली? गवतावर. गवत काय? कर्म आहे. गायीने गवतास खाल्ले. काय झाला? भावे प्रयोग. मग आता लक्षात घ्या एकदा, कर्तरी प्रयोग. कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसतो, कर्माला प्रत्यय असतो किंवा नसतो. ओके. कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय असतो, कर्माला प्रत्यय नसतो. भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय असतो. लेकरांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक नक्की शेअर करा. Thank you so much.